वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक सहा जून ते अकरा जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये अडीचशे रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त दोनशे रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता: सोनाली हॉटेलसमोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी आठपर्यंत. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शहाण्णव अठरा पंच्याण्णव. ऑफर फक्त पाच दिवस. आजच भेट द्या. द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील तांबेमाळ परिसरात राहणारे संजय बागेवाडी हे फळ विक्रेते आहेत. आज दुपारी मुलास फळ विक्रीच्या ठिकाणी थांबवून ते दुचाकीवरून कबनूरकडे गेले होते. कबनूर ओढ्यानजीक धारदार हत्यारानं आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांच्या डोक्यात दंडावर हल्ला झाला. वर्मी घाव बसल्यानं गंभीर जखमी झालेले बागेवाडी हे रक्तबंबाळ अवस्थेत स्वतःच दुचाकीवरून थेट आयजम रुग्णालयात आले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. दरम्यान या घटनेनंतर हल्लेखोर गजानन मनवे हा स्वतः गावभाग पोलीस ठाण्यात हजर झाला. मात्र पोलिसांनी त्यास शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केलं. सांगलीतील खनभाग परिसरात राहणारा मनवे हा व्यावसायिक आहे. मनवे हा चारचाकी गाडीतून कोल्हापुरातून इचलकरंजीत येत होता. कबनूर ओढ्यानजीक मनवे आणि बागेवाडी यांच्यात वाद झाला आणि या वादातूनच मनवे यानं बागेवाडीवर हल्ला केला. हल्ल्याचं आणि वादाचं नेमकं कारण स्पष्ट झालं नसलं तरी नाजूक प्रकरणातून हा प्रकार घडल्याचं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी मनवे याची चारचाकी गाडी ताब्यात घेतली असून त्याची तपासणीही केली. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद करण्याचं शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू होतं.